नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती खास महिलांसाठी आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, महिलांसाठी जसे की तुम्हाला माहीत असेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केली होती. आता मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने अजून दोन महत्त्वाच्या महिलांसाठी नवीन योजना इथे सुरू करण्यात आलेल्या आहे. तर त्या दोन नवीन महत्त्वपूर्ण योजना काय त्याची संपूर्ण A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. यामध्ये महिलांसाठी खास 100% अनुदानावर नवीन दोन योजना इथे सुरू करण्यात आलेल्या आहे. तर या योजनांसाठी अर्ज कसा करायचा आहे, अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, पात्रता काय आहे, आवश्यक डॉक्युमेंट कोणकोणते लागतील, कोणत्या महिला या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. आता यानंतरची दुसरी योजना म्हणजे pink e riksha yojana. आता मित्रांनो, pink e rickshaw योजनेअंतर्गत आता महिलांना 100% अनुदानावर इलेक्ट्रिक रिक्षा इथे देण्यात येणार आहे. महिलांच्या स्वरोजगार निर्मितीसाठी pink e rickshaw yojana इथे सुरू करण्यात आलेली आहे. महिलांना सुरक्षित प्रवास करता येणार. पहिल्या टप्प्यात राज्यातील 17 शहरातल्या 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य देणार आहे. योजनेसाठी जवळपास 80 कोटी रुपयांचा निधी इथे उपलब्ध करून आलेला आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण योजना इथे प्रत्येक महाराष्ट्रातील राज्यातील महिलांना सुरू करण्यात आलेली आहे. महिलांना त्यांच्या स्वरोजगार निर्मितीसाठी म्हणजे त्यांना स्वतःचा एक व्यवसाय करायचा असेल तर pink e rickshaw ही योजना त्यांच्यासाठी नक्की महत्त्वपूर्ण असणार आहे. कारण की त्यांना pink e rickshaw खरेदी करण्यासाठी महाराष्ट्र सरकार 100% अनुदान इथे देत आहे, ज्या अंतर्गत महिलांचा जो काही प्रवास असणार आहे तो अगदी सुरक्षित असणार आहे. याच उद्देशाने ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केलेली आहे. या योजनेसाठी जवळपास 80 कोटीचा निधी ते उपलब्ध करून आलेला आहे. तर मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण योजना खास महिलांसाठी सुरू करण्यात आलेली, जेणेकरून महिलांचा पण या योजनेअंतर्गत फायदा इथे होणार. तर यामध्ये मित्रांनो, सर्वात अगोदरची योजना म्हणजे mykhyamantri annapurna yojana. तर mykhyamantri annapurna yojana या योजनेअंतर्गत महिलांच्या आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी आता स्वच्छ इंधन पुरवण्यावर भर देण्यात येणार आहे. LPG गॅसचा पुरवठा वापर सुरक्षित असल्याने या इंधनाच्या वापराला इथे प्राधान्य देण्यात आलेले आहे. प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने इथे मंत्रिमंडळ निर्णयामध्ये घेण्यात आलेला हा महत्त्वपूर्ण निर्णय असणार आहे. आता मित्रांनो, प्रत्येक पात्र कुटुंबाला आता वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर इथे देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ जवळपास 52,16,412 कुटुंबांना होणार आहे. पर्यावरण संरक्षणाला सहाय्यभूत करण्यासाठी ही महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आता प्रत्येक कुटुंबातील सदस्यांना, प्रत्येक कुटुंबाला वर्षाला 3 सिलेंडर इथे मोफत देण्यात येणार आहे, जेणेकरून जे काही प्रदूषण आहे ते कमी करण्यासाठी महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्यात आलेली आहे.
जेणेकरून जास्तीत जास्त लोक, महाराष्ट्रातील लोक किंवा इतर जे काही राज्यातील लोक असतील ते सिलेंडरचा वापर करतील. पर्यावरणाला जे काही हानिकारक इंधनामुळे नुकसान होते ते टाळण्यासाठी ही महत्त्वपूर्ण योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे, जेणेकरून प्रत्येक भारतातील महाराष्ट्रातील नागरिकांना या योजनेचा फायदा इथे होणार आहे. तर नक्कीच प्रत्येक महाराष्ट्रातील महिलांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. तरी महत्त्वपूर्ण योजनेचा इथे GR अजून आलेला नाही, तर हीच अशी प्रकारची महत्त्वपूर्ण योजना महाराष्ट्र सरकारने सुरू करण्याचा निर्णय इथे घेतलेला आहे. तरी मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे अजून काही महत्त्वपूर्ण अपडेट आले नाही, जेणेकरून कोणत्या महिला या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात, पात्र काय आहे, आवश्यक कागदपत्रे कोणती लागतील याचा अपडेट अजून तरी आले नाही. परंतु याबद्दलचं जे काही अपडेट येईल तर ते आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की अपलोड करू. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे या दोन महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्यात आलेल्या आहे. पहिली म्हणजे pink e riksha yojana आणि दुसरी म्हणजे mukhyamantri annapurna yojana. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबातील सदस्यांना 3 सिलेंडर मोफत दिले जातील 100% अनुदानावर. तसेच pink e riksha या योजनेअंतर्गत महिलांना त्यांचा नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, हे स्वरोजगार निर्मिती करण्यासाठी महाराष्ट्र सरकार pink e rickshaw खरेदी करण्यासाठी 100% अनुदान देत आहे. तर यांसाठी pink e riksha yojana सुरू करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे दोन्ही योजना दिलेल्या आहे. या योजनेचे अजून तरी अपडेट बाकी अपडेट आले नाही, लवकरच यांचे संपूर्ण बाकी अपडेट येतील, GR येईल. तो GR कशा प्रकारे पाहायचा त्याचे अपडेट आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की शेअर करू, जेणेकरून कोणत्या महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात, पात्र असणार आहेत, अर्ज कुठे करावा लागेल याची संपूर्ण माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहूया. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.